जा जा वरती जा, वरती जा, वरती जा. हातात भेटतच नाही जोराने भेटला. हा बघा कसला मोठा आहे पेरका बघा. शिंगट्या पण बऱ्याच आहेत रे. बघ तांब तांब किती मोठी आहे बघ. अरे एक नंबर साईज आहे रे, खतरनाक साईज आहे. अरे एक नंबर. किती किती किलोची असेल?
काम है, दो किलो का रहेगा वो.
दो किलोची, म्हणजे दोन किलोची तांब आहे बघा मोठ्या साईजची.
उसमें से और एक
पीस बघा पीस. आणि इकडे जिताडा आहे. आला
यार फाड़ा है, जाला जाला फाड़ा है.
झाला झाला फाडलाय तो. जाईल बघ, जाईल बघ इकडे. वड वड त्याला वड. तसा नाही तसा नाही, वड वड आतमध्ये वड,
नहीं स्लिप होगा वो, आगे ही जाएगा, आगे जाएगा.
आत वड त्याला वड. जिताडा वड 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 त्याला वाटव वाटव इथून वाटव. अबा जिताडा बाहेर जात होता झाला फाडून. वड वड त्याला पकड. ते जाली वाटव, जाली वाटव वाटव. वड त्याला वड वड. पकडला मी वड.
आया आया मत मत, लेकिन ये जाला
हा बघा जिताडा आणि तांब आहे. काय मावरा उठलाय आहे. बघा इकडे मग मोठ्या साईजचा खेकडा आहे. इकडे बघ मोठे मोठे चिताडा पण आहे. जिताडा इकडे हा बघा जिताडा. हा बघा जिताडा आणि तांब आहे बघ. पहिले जिताडा घ्या बघ. आणि इकडे तांब आहे मोठी. हा बघा जिताडा आणि ही तांब बघा तांब.
काय दिसतंय?
नमस्कार मित्रांनो, मी यश तबी पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर मित्रांनो आज आलो आपण आपल्या गावामध्ये वाणा लावलेला आहे. तर वाण्याची मासेमारी करायला आलेलो आपण. पाठीमागे तुम्हाला दिसत असेल वाणा लावलेला आहे तो. तर आपल्या या व्लॉगवरती आपल्या चॅनलवरती हा फर्स्ट व्हिडिओ असणार आहे वाना मासेमारीचा. तुम्हाला मी वाना मासेमारी कशी करता ती दाखवणार आहे. कारण ना काल आहे ना माझे मित्र होते ना त्यांनी वाना लावलेला आहे. तर आज आहे ना आपण जी मासली आहे ना ती वाण्याला काय काय भेटते ते आज बघणार आहोत. तर चला मित्रांनो तुम्हाला दाखवतो वाना मासेमारीला काय काय मासली भेटते ते आपल्याला. चला आपल्यासोबत आपले मित्र आहेत, तुम्हाला मित्रांजवळ पण ओळख करतो. चला हे बघा मित्रांनो इकडे ना आता ना आम्ही वाना म्हणजे पालवायला सुरुवात केलाय वडायला. आणि इकडे आपला आसिम भाई आहेत. आसिम भाई मच्छी मिलेगी ना आज?
इंशाअल्लाह अभी देखते, पानी उठने के बाद मिलेंगे तो लेंगे.
अभी पानी वटने का मिलेंगे. देखो हम देखते जा रहे हैं. तो इकडे ना मस्त ही खेकडे आहेत बघा, वरती चढले तिकडे पकडून ठेवलाय मी. तर मोठ्या साईजचे खेकडे भेटले आहेत तीन. हे बघ कशा वरती आहेत खेकडे. हे बघा चिंबोऱ्या बघा चिंबोऱ्या. चला पुढे बघूया. पुढे आता पाणी ओटायचं आहे बघा. इकडे पूर्ण पाणी ओटलं ना की आपल्याला समजा मासली काय भेटते ते. इकडे तीन चिंबोऱ्या आहेत इकडे एका इथेच. हा बघा मोठ्या साईजचा ढोमा म्हणजे पेरका दिसला आपल्याला. बघा हा बघा, बघूया भेटतोय का आपल्याला. हा बघा पेरका बघा, पेरका पाण्यामध्ये. हा बघा पेरका गेला सटाकला. हा बघा इकडं आला, इकडं आलाय.
बघ हे सटकतोय, चाललाय चाललाय चाललाय, पुढे चाललाय पुढे चाललाय पुढे चाललाय. हाय शपथ, काय शेपटी मारतोय बघा. बापरे, जोराने चाललाय, पलतोय पलतोय पलतोय. हा बघा भेटला, हा बघा हा बघा हा बघा, सटकलाय, चालतोय तो एकदम जोराने. जा जा वरती जा वरती जा वरती जा. हातात भेटतच नाही, जोराने भेटला. हा बघा कसला मोठा आहे पेरका, बघा सॉलिड. अरे बापरे, पडला, परत पडला. हा बघा अशा पिशवी टाकायचा पकडून. चला पहिली बोनी झाली ना आसिम भाई? पहिली बोनी झाली, मस्त की पेरका भेटला एक. ही बघा मेहनत बघा किती आहे याच्यामध्ये. इकडे चिखलामधून चालतोय आम्ही. तिकडे आसिमला काहीतरी दिसलं. आसिम काय आहे? दोन तांबूस आहे बोलतो, तांबूस. बघूया बघा इकडे जिल्हा घेऊन चाललोय आपण. या जिल्ह्याने तांबूस लवकर येईल. बघूया इकडे तांबूस दिसतात आपल्याला. ठीक आहे, बघूया तांब किती मोठी आहे ती.
भाई अभी देखो इधर क्या मैं दिखा रहा हूँ मैं, वो
शिंगट्या पण बऱ्याच आहेत रे. बघ तांब, तांब किती मोठी आहे बघ. अरे एक नंबर साईज आहे रे, खतरनाक साईज आहे. अरे एक नंबर. किती किती किलोची असेल?
काम है, दो किलो का रहेगा वो,
दो किलोची, म्हणजे दोन किलोची तांब आहे बघा, मोठ्या साईजची.
इसमें से और एक
पीस बघा पीस, खतरनाक रे, मोठ्या साईजची तांब आहे. एक पेरका आणि एक तांब भेटली आहे.
पेड़ का मिला है सीन
हा एक पेरका भेटला आहे आणि एक मोठी तांब भेटली आहे.
छोटा है
हे बघा तांब मस्त मोठ्या साईजची भेटली रे. तांब बघा तांब.
यश भाई, और एक एक
अजून एक आहे काय? अजून एक आहे वाटतं, बघूया आपण. अजून एक आहे वाटतं तांब, मोठे आहे का बारके बघूया ही पण.
इधर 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 गया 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 गया।
गेली का पुढे? ना बघा इकडे मावरा बघा, मावरा बघा, मोठ्या साईजचा ढोमा बोलतो ना आपण, पेरका आणि तांबा इकडे बघा पाण्यात. मावरा बघा. हे बघा इकडे पूर्ण वाण्यामध्ये ना, इकडे पूर्ण आपल्याला बघायच्या नंतर. आणि मावरा इकडे सगळे इथे मावरा इथे शिंगा आल्या. हा बघा इकडे मोठा पालू आहे बघा, पालू, खडप पालू. हा बघा खडप पालू. तर बघा गेला पालू वगैरे पण दिसतो इकडे. ही बघा मोठ्या साईजची बाण आहे, बाण. हा मोठ्या साईजचा बाण. हा बघा वडा म्हणतात ना, वडा. बघा तांब आणि वडा आहे, तांब आणि वडा. हे बघा जिल्हा घेऊन ये ना. हे बघा मोठं तांब आणि बाण आहे इकडे. बघा तांब आणि बाण फसला इथे या दगडीमध्ये. हा बघा तांब आणि बाण बघा. तिकडनं तो मित्र आहे ना आपला, तो जिल्हा घेऊन येते, त्या जिल्ह्यामध्ये लवकर भेटतो.
हा बघा बाण आणि तांब बघा किती आहे. हा बघ इकडे पालू पण आहे. हा बघ पालू, पालू पण आहे बघ. हा पाय पालू, छोटी तांब पण आहे इकडे बघ, छोटी तांब. मावरा मावरा बऱ्यापैकी आपल्याला नंतर समजेल आपल्याला. हा बघा इकडे पालू आहे, बघा पालू, पालू बघूया पालू याच्यामध्ये आलाय काय. हा बघा पालू आलाय, हा बघा खडप पालू. दाखवतो त्या जा जालीमध्ये टाकूया आपण. पालू बघा पालू, मीडियम साईज आहे पालूची. हे जाल्यामध्ये टाकतोय या, उलटी जाली फिरवली त्याने. हा पडला बघ पालू. हा बघा पालू, खालती तांब आहे, पालू आहे. बघूया अजून मावरा बघूया. हा बघा बुरांना ना इकडे मोठ्या साईजचा आमट्या भेटला. हा बघा खेकडा, किलोच्या बाहेरचा आहे, दीड एक किलोचा खेकडा आहे मोठ्या साईजचा. हा बघा इकडे पण एक खेकडा आहे आणि इकडे पण दोन खेकडे आहेत मोठे मोठे. बघा हो बांधतो बांधतो.
बांधतस ना यश?
हे बघ इकडे पण दोन खेकडे आमटे आहे बघ मोठ्या साईजचे. हे पण आपल्याला बघायचे आहेत. तुम्हाला पहिले बांधताना दाखवतो मी, पहिले बांधून घेऊया याला.
किती ना?
ए आंगडा सोड.
अरे बांधने इकडे को पाकी से बांधने जाएगा. आई जाऊला यश इसने खाया थैला.
हा क्या.
ये जितारा बहुत तेज है.
हा बघा मित्रांनो खेकडा बघा कसल्या मोठ्या साईजचा भेटलाय, एक नंबर पीस आहे,
चालेल यायला ये जुन्याची मैत्री काय
सॉलिड. हा बघा पीस बघा कसला स्टँडर्ड,
नरम आहे क्या करत आहे ते?
कडक आहे, कडक कडक आहे. नाही ना करून बोलत ना तरी मी ह्याचे ना तुला दीड दोन हजार येतील आरामात.
हा आरामात
हा एक किलोचा खेकडा आहे ना, सोळाशे रुपये किलो खेकड्याचा चालू आहे.
असा
हा आणि हा बघा हा खेकडा आम्ही नेणार आहोत श्रीवर्धनला विकायला, सेल करण्यासाठी.
तो बघ या
हा बघा आंगड्याने पकडलाय नी, तर सोडत नाही लवकर. अजून तिकडे आपल्याला ना दोन खेकडे भेटले, त्या मोठ्या साईज तुम्हाला बांधताना पण दाखवणार आहे मी. आंगडा सोडत नाही, पहिले याला बाजूला ठेवूया, असं असं सोडेल.
हे घे यश, असा टाकला तर चालेल ना? अक्का अक्का टाकला तर चालेल ना?
पीस बघा कसला मोठा आहे. हा अक्का पण चालेल आपल्याला.
बांधकडार आहे. मान केला काय?
हा हा बघा पहिले आपण या जाळीतच ठेवूया पहिले.
चालेल.
काय बोलतोय?
हा या
हा बघा ह्या जाळीतच ठेवतोय, नंतर आम्ही बांधून घेणार आहोत. जाली जालीमध्ये सेफ राहायला.
यस करत. हा यस करत आहे.
कडक आहे.
बांध बघा बांध.
ते आंगडा
ले तोही जा जरा तोही
हा बघा इकडे आपण खेकडा सोडून घेतला आणि इकडे वाटते आपल्याला एक कोमट म्हणजे जिताडा मासा, बारका जिताडा आहे ना, आपल्याला कॅच झालाय. हा बघा इकडे बघायला भेटतोय बारका जिताडा. हा बघा जिताडा आहे आणि तांब पण आहे इकडे. आसिमभाई पकडतायत जिताडा आणि तांब. आसिमभाई जिताडा आणि तांब पकडतायत, बघूया. मोठे काय बारकी आहे?
बारकी आहे
बारकी आहे ना जिताडा, बारकी बारका आहे. हा भेटला भेटला, उचल उचल.
काय आहे की
जिताडा आहे, जिताडा आणि तांब आहे, बारका कोमट आहे.
तोही जाना तोही जरा वो रस्सी लेके आ.
ती बघा तांब, पहिले पहिले तांब घे, तांब घे.
अरे आताच काय रे तुला
हा पकडून दे, पकडून दे तसा. हा ही बघा तांब आली छोट्या साईजची. आणि इकडे जिताडा आहे. आला
खवलान फार आहे जाला जाला फार आहे.
झाला झाला फाडलाय तो, जाईल बघ, जाईल बघ इकडे. वड वड त्याला वड, तसा नाही तसा नाही, वड वड आतमध्ये वड,
नहीं स्लिप होगा वो आगे ही जाएगा, आगे जाएगा.
ए काका
आतमध्ये वड त्याला वड, जिताडा वड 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 त्याला, वाटव वाटव इथून वाटव. अबा जिताडा बाहेर जात होता झाला फाडून. वड वड त्याला पकड, ते जाली वाटव, जाली वाटव वाटव, वड त्याला वड वड, पकडला मी वड.
आया आया मत मत, लेकिन ये जाला ऊपर लेके रख.
हा बघा जिताडा आणि तांब आहे. तांब पडली वाटे खालती ती बघ.
बुरान वो थैला ले, थैला ले बुरान थैला ले.
पत्ता निकालता हूँ रे बाबा, उसमें परेशान मत कर.
जिताडा जिताडा बघा, हा बघा.
अरे वो खेकड़े बांध के एक साइड में रख दो
आणि तिकडे खालती तांब आहे, ती तांब पण उचल, तांब पण उचल.
यार रस्सी नहीं रे, वो नहीं रे बोलता, उससे बांध बोलता, मैं क्या करूँ?
किससे बांध?
मस्त मावरा भेटतोय. स्टार्टिंग आता चांगली झाली आहे.
पार्टी से कौन बोलता है? आतिफ
उसको बोला बांध, बोला उसको.
आणि इकडे मोठ्या साईजचे खेकडे पण भेटले ते बघा.
ते मध्ये गया वापस.
हे बघा मोठ्या साईजचे खेकडे, आमट्या आमट्या मोठ्या साईजचा.
ए यश परत गेला यश.
यश हा यश गया ग्लोव्स ला
ए यश
आणि हा बघा परत तिकडे गेलाय तो बघा जिताडा.
बघतो ना खींच उसको मजबूत
जिताडा जातोय तिकडे. त्याला वड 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 त्याला वड वड त्याला जोराने वड. मानेजोल पकड त्याला, मानेजोल पकड, वड त्याला जोराने, येऊ दे ते गालपाटी येऊ दे.
लेट मारा साले खींच रुक रुक हाँ रुक
वड त्याला वड वड. हे बघा इकडे तांब आहे, तांब.
रस्सी लाने की कुछ नहीं सब ये रख
आणि इकडे जिताडा आहे. जिताडा पडत गेला का तिकडे?
तो तो ही जाता है. अरे यहाँ से जा
हे बघा इकडे शिंगाले बघ किती शिंगाले हे बघा, शिंगाले पण बऱ्याच आहेत.
डाल डाल इसमें रख. रस्सी मारने की बारी ये ले डाल इसमें, ये डाल.
इकडे बोईट बघा, बोईट बोईट बघा, मोठ्या साईजचा बोईट आहे बघा. हा बघा मोठ्या साईजचा बोईट, बोय मासा, बोय मासा, बोय मासा आहे बघा मोठ्या साईजचा.
मच्छी पकड़ने के बाद कैरेट नहीं तो
हा बघा, हा बघा बोय बघा, बोय मोठ्या साईजचा बोय आहे.
कैरेट अभी इधर ला, इधर ठीक रे कैरेट में मत डाल मच्छी हो.
हा बघा, ठीक आहे, हे पण टाक त्याच्यात. हा बघा सर्व मावरा आहे ना ह्याच्यात टाकतोय आम्ही. हा बघा आतापर्यंत तांब, जिताडा आणि मस्त की मोठ्या साईजच्या आमट्या आणि पालू वगैरे भेटलेत आहेत.
ऐ पूरे इसकी बात
हे बघ इकडे पण तांब आहे रे, हे बघ इथे पण तांब आहे.
और वो दूसरे ग्लोव किधर है काका?
चला आपण बघूया अजून मावरा काय भेटतोय तो पुढे. पण मावरा मस्त आहे की मावरा इकडे दाखवतो तुम्हाला. बघा इकडे बघा कसला धुमाकूळ घातलाय मावऱ्याने. हा बघा इकडे ना, इकडे मावरा बघ कसला आहे, सॉलिड मावरा इकडे. हा बघा, आया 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 कचरा नुसता मावऱ्याचा कचरा, सॉलिड मावरा आहे रे इकडे. पालू बिलू बघ कसले दिसतो. आया आया तांबक तांब, आया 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 नुसता कचरा मावऱ्याचा, सॉलिड रे. तांब पेरकी मोठमोठी बघा काय मावरा उठलाय आहे. हा बघा इकडे पण मोठ्या साईजचा खेकडा आहे. इकडे बघ मोठे मोठे चिताडा पण आहे, jitada इकडे. हा बघा jitada. आया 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 एक नंबर काम पच्चीस. अरे मोठ्या साईजचा आमट्या पण आहे इकडे, इकडे आमट्या पण आहे. चला इकडे उडत तिकडे तांबक तांबक तांबक, ही बघ तांब तांबक आहे सॉलिड मोठी. ही बघ तांबक, ही बघ तांब बघा तांब बघा तांब बघा, ही बघा एक नंबर मावरा आहे. इकडे इकडे हा बघा पालू बघा, पालू पालू बघा, पालू बघा, पालू हा बघा, हा बघा पालू कसला मोठा आहे. हा बघा तिथे उडू का चिखलार. हा बघा ता पालू मोठ्या साईजचा. इकडे बघ, इकडे बघ पेरका पण आहे बघ इकडे, पेरका पेरका लवकर घे तो बघ एकट. इकडे मावरा सॉलिड आहे, टाकतो बघ तो पेरका बघ. हा मोठ्या साईजचा पेरका बघा, हा बघा पेरका. तिकडे काय बोईट आहे ना, हा मोठ्या साईजचा बोईट. तिकडे तिकडे तांब तांब पकड लवकर.
इधर जरा देख तो.
मावरा मस्त भेटला आहे. हा बघा, ए हा बघ jitada बघ, jitada पकड लवकर. हा बघ नाही फाडून चाल परत. ये बुरान बुरान इथे बुरान, हा बघ बघ jitada बघ, तो बघ तो बघ तो बघ तो बघ टाका टाक. सॉलिड एक नंबर. साईज बघ, साईज मस्त आहे बारकी एकदम, एकदम मोठ्या साईजचा jitada नाही भेटला. इकडे काय तांब पकडली का दादा? या दादाने तांब पकडली, तांब तांब आणि केलाय आमचा काम.
काम काम
हे बघ इकडे आमट्या, हा बघ आमट्या इकडे. हा बघ आपण खेकडा आहे दादा, ह्याला पकड, ह्याला पकड. खेकडा नाही पकडत, खेकडा. चला इकडे आपण पहिलं मावरा बघा इकडे बघतो इकडं, आणि आपल्या खेकडी पण बांधून घ्यायची आहे. तिकडे शिंगाल्याने बघा काय धुमाकूळ घातलाय, शिंगाल्याने तांब आहे तिकडे. हे बघा इकडे दोन तांब आहेत मोठमोठ्या. आय शपथ, ती बघ तांब पकडली बुरांनी. अरे वे सटकली. सॉलिड मावरा भेटलाय ना बुरान, मस्त मावरा आहे तरी पण.
नहीं नहीं बोल के मिला.
हा पहिलं आम्हाला वाटलं की मावरा नाही म्हणून. आणि इकडे बघा वडे बिडे पण बरेच आहेत, बाण वगैरे. किंवा तिकडे पण तांब आहे दुसरी ना, तांब आहे तांब.
यश वो खेकड़ा बांधना काका.
हा बांधता बांधता.
चला हे बघ इकडे पण तांबा आहे, इकडे तांबा ये पकडे. बुरान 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 इकडे तांब आहे ये. हे बघ तांब आणि इकडे जिताडा आहे बारका. हा बघ जिताडा आणि तांब आहे बघ. पहिले जिताडा घ्या बघ, आणि इकडे तांब आहे मोठी. हा बघा जिताडा आणि ही तांब बघा तांब.
काय दिसतंय? ब्लेड भरपूर
हा घे तांब घे तांब घे. तांब बघा तांब. अजून मोठ्या साईजचे खेकडे पण आहे त्याच्यामध्ये, नंतर आपल्याला परत बघायचे आहेत मोठ्या साईजचे खेकडे. पकड फिट्ट मानेजवळ. चला हे बघा तो पिशवी टाकूया आपण नेऊन.
ग्लो खाला.
ग्लोव्ह फाडलाय ना, तांब आहे ना लय हे असते, बेकार असते, हात बीत वगैरे फाडते. हे बघा इकडे सर्व ना शिंगाल्या म्हणजे शिंगट्या आहेत ना ते सर्व पकडायला ते बघा छोटी छोटी पोरं आहेत ती. आणि इकडे खेकडी बघा किती भेटले, आमट्या पाच सहा मोठमोठ्या आमट्या भेटलेत आहेत. हे बघा पाच सहा आमट्या भेटलेत आहेत किलोच्या बाहेरचे, एक नंबर. पुढे बघूया आपल्याला. बघा इकडे मासली भेटली आपल्याला. हे बघा तांबूस वगैरे आहे ना सर्व याच्यामध्ये. हे बघा इकडे तांब आहे याच्यामध्ये मोठ्या साईजची. बघा इकडे तांब आहे याच्यामध्ये.
ए काका
चला बघूया पुढे काय काय आहे ते अजून.
एक मिनट, ये निकालते देते उसको, ये पत्थर वटना दे.
हा बघा खेकडा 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 पकड पकड उसको पकड त्याला. तुला येतो ना पकडता ना, पकड शाबास. तुटला तुटला तेव्हा तुटला आंगडा त्याने पकडलेला तो. उचल उचल त्याला आणि त्या कॅरेटमध्ये टाक. हे बघा शिंगाले बघ किती भेटल्यात आहेत. शिंगाली शिंगाली बऱ्याच शिंगाल्या भेटल्यात आहेत. इकडे बघूया काय काय मावरा भेटला अजून. आयुष्यपद एक नंबर रे असीम भाई. काय काय ताम वगैरे आहे काय?
काम आहे पालू आहे या.
हे बघा आयुष्यपद ताम पालू हे बघा बाण आणि खेकडा पण आहे बघा इकडे.
तोड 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 तोडू नका.
तोड त्याला तोड. हे बघा मोठ मोठे मासे भेटले तर इकडे. ह्याच्यामध्ये सर्व मिक्स मावरा आहे ना, तांब बीम.
हो चला पालू
हे बघ छोट्या छोट्या तांब आहेत ना ते ह्याच्यामध्ये टाकले आहेत आणि मोठ्या तांब त्या पिशवीमध्ये टाकले आहेत ना.
अजून काय नाही.
चल बघ इकडे पण आहे, ये बघ इकडे पण आहे बघ अजून एक बाण काय काहीतरी आहे इकडे ये. हा बघा हा बघा इकडे पण मावरा आहे बघा. हे बघ बाण खेकडे बिकडे आहेत बघ इथे पण. या बाबा इकडे पण मावरा आहे बघ. शिंगाले वगैरे बऱ्याच आहेत. शिंगाल्या ना घ्यायच्या नाहीत, शिंगाल्या त्या पोरांना देतोय, छोट्या मुलांना. छोट्या मुलं आहेत ना त्यांना देतोय कालवणासाठी. हा बघ इकडे हा पकड हा पकड. हा काय पालू आहे ना, पालू आहे वाटते. हो पालू आहे बघ, छोटा पालू आहे, खडप पालू आहे, खडप पालू छोट्या साईजचा. जरा घे,
घे.
छोट्या साईजचा खडप पालू आहे.
तिकडनं पूर्ण एकटंच आलास. अरे इकडे बाण वगैरे शिंगाले इथे बऱ्याच आहे तिकडे. आया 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 शिंगाल्यांचा गोलका पडला एकदम. आणि इकडे बघा छोटा पालू, छोटा पालू आहे, छोटा ताम आहे, छोटी ताम पण आहे, पालू आणि ताम आहे. इकडे पण छोटी ताम आहे. असीम भाई, असीम इकडे असीम. हे बघा पालू आणि ताम आहे छोट्या छोट्याच्या साईजच्या. हा पकड पकड खेकडा पकड पकड, शाबास. मोड आंगडा त्याचा, मोड
वर ये वर.
मोड आंगडा मोड त्याचा, मोड त्याला मोड.
असं कर असं कर असं.
हा मोड त्याला, मोड मोड त्याला. आगे आगे
अरे तू कब से करताय, उठ.
चल पुढे बघूया आपण काय आहे ते. त्याला पकड, ह्याला पकड, ह्याला पकड, ह्याला पकड, ह्याला पकड, ह्या मावऱ्याला. हा पकड, त्याच्यात टाक जा, त्याच्यात त्याच्यात टाक, त्याच्यात टाक. हा टाक त्याच्यात. मित्रांनो वाना मासेमारी करायला खूप मजा येते आणि कसं माहितीये मोठे मोठे मावरे पण भेटले आणि आपल्याला खेकडे असतात ना मोठ्या साईजचे, बिग साईजचा, किंग साईजचा खेकडा आमट्या म्हणतात ते, आपल्याला पाच सहा भेटले तर किलोच्या बाहेरचे, एक एक किलोच्या बाहेरचे आमट्या पाच सहा भेटले. त्याचा दीड हजार रुपये किलो चालू आहे, म्हणजे पंधराशे काय सोळाशे रुपये किलो चालू आहे त्याचा. मस्त मासली भेटली आहे बघा इकडे माझ्या इकडे साईडला पण तुम्ही बघत असाल त्या कॅरेटमध्ये, त्या कॅरेटमध्ये पण मस्त मस्त छोटे छोटे पालू, ताम, अजून वडे म्हणतो ना ते, अजून सर्व मिक्स मावरा आहे, बोय बी सर्व. आणि आपण त्या जालीमध्ये म्हणजे ज्या पिशवीमध्ये ना मोठे मोठे ताम काढून ठेवले, ताम, पालू, जिताड्या असं सर्व मावरा काढून ठेवलंय जिताड्यावर. तुम्हाला नंतर दाखवणारच आहे मी, पहिले बघूया आपण काय काय अजून मावरा आहे तो. हे बघा इकडे सर्वजण एकट्ठा आहेत मावरा. हा बघा ट्रे भरणार आहे. कशाला कालवणाला, काय कालवणाला ना का विकायला नेताय? नाही ना, कालवणाला नेतात, कालवणाला. हे बघा हे कालवणाला नेताय सर्व शिंगाले. बघा इकडे एक शिंगाल्याची टोपली भरली मस्त की त्यांनी. आणि बघा तिकडे पण. बाबू काय तू पण शिंगाले पकडू आलायस? शिंगाले पकडू आलाय. हा बघा इकडे पण आहे बघा, इकडे पण शिंगालेचा टोपला भरून ठेवला. आणि पिशव्या बघ किती भरल्यात. आया आया शिंगालेचा नुसता पाऊस पडलेला वाण्यामध्ये. हा बघा शिंगाले बघ किती आहेत, खात्री एक नंबर. हे बघ इकडनं आपली होडी आहे ना ती वाना वडत चालली आहे, म्हणजे माशी तिकडनं आपण पालवत आलो, तिकडनं पूर्ण वडत वडत ना इकडनं आता चाललोय घेत घेत. काल आपण आलो नव्हतो, वाना लावताना पण तुम्हाला एका दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवीन मी वाना कसा लावतात तो.
आणि आता करतो करतो.
हे बघा इकडे सर्व मावरा आहे ना तो काढून झालेला आपला. आणि तिकडे ना ट्रेमध्ये तिकडे ना मावरा ठेवलेला आपला, तिकडे बघायचं आपल्याला. आणि सर्व इकडे धरण काढतोय आम्ही सर्व. हे बघा इकडे दांडी वगैरे सर्व काढून घेतोय, जालं वगैरे आहे तो. आणि तुम्हाला नंतर दाखवतो मावरा काय भेटला शेवटला. पहिले इकडे सर्व काढतात हे बघा, भरपूर मेहनत आहे याच्यामध्ये, पूर्ण कालो वगैरे लागतात पण हाताला. हे बघा इकडनं सर्व काढतायत आणि त्या होडीमध्ये ना जालं ओढून घेतो आपण. तर शेवटला बघूया, तुम्हाला दाखवतो नंतर मग किती मावरा भेटला होता आपल्याला. हा बघा बुरा नाही ना, इकडे मावरा पूर्ण सगळं धुवून घेतोय. तिकडे बाकीचा सर्व मावरा तिकडे प्रधान आहे ना आसिमबाय, तो ओततोय तिकडे. ते बघा ताम वगैरे इकडे पहिले मावरा धुवून घेतो सर्व. मावा बारका मावरा आहे ना, ताम वगैरे सर्व आहेत बारके बारके. मावरा बघा, पालू, ताम, चांदावडा, बाण म्हणजे वडा, हे सर्व असे बोयबी मासे आहेत ना ते सर्व ह्याच्यामध्ये आहेत. हे बघा. चला तर वरती आता शॉर्टिंग करायला बसतोय आम्ही, तर बघूया आपल्याला काय काय मावरा भेटला तो. हा बघा
ये बाद में निकाल, पहले सब पलटी मार, सब एक साइड में ठेले में बड़ी डाल.
मोठे पेर पेरके पेरके वगैरे आहेत सर्व.
खेकड़े भागेंगे खेकड़े.
हे बघा
खेकड़े कैरेट में डाल फटाफट.
अरे ये क्या कैरेट में डाल,
चिंबोरे एंबोरे आहेत आणि तिकडे मोठ्या साईजचे खेकडे आहेत, आमट्या आमट्या मोठ्या साईजचे.
ये कैरेट में डाल, चलेगा ना इसमें डाले तो खेकड़े.
हाँ ले ले ले.
बघूया शॉर्टिंग करायला बसतो आता. शॉर्टिंग करायला सर्व आता ते मावरा आहे ना सर्व ओतून घेणार पहिले आपण. हे बघा या पण पिशवीमध्ये बघा मोठमोठे ताम वगैरे आहेत, ताम पालू. हा बघा ज्याच्यात खरा खजाना आहे.
और जेब में डाला ना झींगा उसमें डाल.
हा बघा,
सब डाला मैं क्या तू समझा.
हे बघा जिताडा विताडा सर्व याच्यामध्ये आहे.
आकाश जेब में रखा उसने झींगा पूरी.
जिताडा, मोठमोठे ढोमे बोलतो ना आपण, पेरकी, पालू, ताम.
काय लावलं रे?
यो बघा मावरा मावरा, हे बघ मावरा बघा असला. आता सर्व शॉर्टिंग करायचं म्हणजे साईडला काढून घ्यायचं सर्व बारक्या बारक्या मावरा, मोठा मोठा मावरा वगैरे.
ये फेक मत, अरे तू काय पण डालताय.
हे बघा इकडे सर्व मावरा शॉर्टिंग करायचं चाललं आहे. इकडे सर्व ताम काढल्यात आहेत, छोट्या मोठ्या सर्व ताम.
एक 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 धोके लेता है
इकडे पालू, तिकडे कोमटी काढल्यात आहेत. जे जिताडा, हे बघा इकडे जिताडा आहे. हे पालू टाकतो याच्यामध्ये आता,
चालू ले रहा सर.
ये सब बड़ी मच्छी उसमें डाल, बड़ी मच्छी उसमें डाल आसिम, वो धो के डायरेक्ट एक उसमें रहेंगे अलग से डाल.
खडक पालू, जिताडा. हे बघा, सर्व शॉर्टिंग करायला बसलोय, मोठमोठे मावरा आहे.
ले वो पेड़ का ले, पेड़ का ले, वो देख वहाँ पे काम ऊपर है.
पेरका आहे पेरका, ती बघ तिकडे ताम आहे ताम. तर मित्रांनो तुम्ही बघितलात आपण आलेलो vana masemari करायला आपल्या गावामध्ये वाल्मिकीनगर बाणकोट इथे ना आपल्या इकडे वाण्याची मासेमारी केली आज. आणि वाना लावलेला, तेव्हा वाना लावलेला तो आपण नव्हतो, पण तुम्हाला मी वाना ओढताना म्हणजे कशा प्रकारे ओढला ओढला आणि कशा प्रकारे आपण मासे पकडले आपण बघितलं. आपल्याला ताम, खडप पालू, वडे, अजून मोठे जिताडे, मोठ्या साईजचे खेकडे असतात ना, म्हणजे एक एक किलोचे खेकडे आहेत ना, पाच भेटले आहेत मोठ्या साईजचे.
आमचा मालक आम्ही वाणीवर आहो.
तर सर्व इकडे मावरा शॉटिंग करायला बसले आहेत आपले मित्रमंडळी सर्व.
या
आसिम भाई असेल, बुरान भाई असेल आणि सर्व आपले मित्रमंडळी असतील. तर तुम्हाला दाखवले मित्रांनो आजची आपली ना आजची आपली तुम्हाला दाखवली वाना मासेमारी.
या आमचा मॅनेजर आहे सेठ.
तर मित्रांनो, वाना मासेमारी कशी वाटली तुम्हाला?
यश सर.
वाना मासेमारी आवडली काय? आवडल्यास लाईक करा, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. तर आता भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय मित्रांनो.